मुळात तसं करण्याची गरज नाही आहे. ही निवडणूक ही संविधानाच्या नियमानुसार व्हायला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाची जी जे चारित्र्य आहे त्यानुसार त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करण्याची चटक लागलेली आहे. मी इथे होतोय असं म्हणत नाही आहे, हे लक्षात घ्या. पण इंडिया आघाडीची इंडिया आघाडीची सर्व मतं ही ठाम आहेत. अर्थात काही विरोधी पक्षातले जे लोक आहेत, मग बी जे डी असेल, अकाली दल असेल, के सी आर यांचा पक्ष असेल, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व पक्षांनी एन डी एला मतदान करावं म्हणून त्यांच्यावर दबाव होता की त्यांनी एक गठ्ठा एन डी एला मतदान करावं, पण त्यांचं ऐकलं नाही मोदी आणि शहांचं, आणि त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची घडामोड या संदर्भात होते आहे. ते इकडे किंवा तिकडे कुठे गेले नाही, तटस्थ आहेत.